पिंपरी महापालिकेत भाजप पुन्हा स्वबळावर, मग महायुतीतील राष्ट्रवादी शिवसेनेचे काय? आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा स्पेशल रिपोर्ट. तीन वर्षे रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असल्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देताच आघाडीतील शिवसेनेने आपली सोन्याची कोंबडी असलेली मुंबई महापालिका पुन्हा स्वबळावर जिंकण्याच्या हालचाली सुरू केल्या. दुसरीकडे राज्यात पुन्हा सत्तेत आल्याने हुरूप वाढलेल्या भाजपनेही मुंबई काबीज करण्याचे ठरवलंय. एवढेच नाही तर त्यांनी राज्यातील इतर महापालिकाही स्वबळावर लढण्याची तयारी सुरू केल्याने या निवडणुकीत युती नसेल असेच संकेत मिळत आहेत. आगामी महापालिका निवडणूक भाजप स्वबळावर लढणार असून शंभरपेक्षा जास्त नगरसेवक निवडून आणणार आहे, असा मोठा दावा या पक्षाचे विधान परिषदेचे पिंपरी चिंचवडकर आमदार अमित गोरखे यांनी काल आपला आवाजला दिलेल्या खास मुलाखतीत केला. यावेळी दोन हजार सतराला राष्ट्रवादीची पंधरा वर्षाची सत्ता उलथवून भाजप पिंपरी महापालिकेत प्रथमच सत्तेत आली. राज्यात युतीला यावेळी जसे बहुमत मिळाले तसेच ते दोन हजार सतराला भाजपला पिंपरी महापालिकेत मिळाले. एकशे अठ्ठावीस पैकी सत्याहत्तर नगरसेवक त्यांचे निवडून आले. त्याची पुनरावृत्ती यावेळी करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यात त्यांना विधानसभेत नुकत्याच मिळालेल्या घवघवीत यशामुळे त्यांचा कॉन्फिडन्स भलताच वाढलाय. त्यातून त्यांनी एकला चलोरेचा सूर आळवणं सुरू केलंय. विधानसभेला उद्योगनगरीत युतीला शतप्रतिशत यश मिळाले आहे. तीनच्या तीन आमदार त्यांचे निवडून आले असून त्यात दोन भाजपचे आहेत. शहरातील गोरखेंसह उमा खापरेही विधान परिषदेवर आहेत. म्हणजे पाचपैकी चार आमदार हे भाजपचे असल्याने महापालिकेत सत्ता कायम राखण्याचा त्यांचा मोठा आत्मविश्वास वाटतो आहे. त्यातूनच संयमी व जबाबदार वक्तव्य करणारे आमदार गोरखेंनी केलेला दावा विरोधकांना दुर्लक्षून चालणार नाही. त्यांच्या या दाव्याने युतीतील राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनाही एक एकटेच लढावे लागेल. दरम्यान त्यांचे पक्ष दुभंगल्याने त्यांची शहरातील ताकद निम्म्यापेक्षाही कमी झाली आहे. त्यामुळे ते स्वबळावर पालिकेत सत्तेत येण्याची शक्यता कमी झाली आहे. दुसरीकडे केंद्र राज्यात पुन्हा सत्तेत आलेल्या भाजपचा पिंपरी महापालिकेतही सत्तेत येण्याचा हुरूप दुप्पट झालाय. आरक्षणाचा दावा सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्याने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या आहेत. पुढील महिन्यात त्याची तारीख असून त्याचवेळी निकाल येण्याची शक्यता आहे. त्यामुळे फडणवीसांनी या निवडणुकीचे संकेत दिले असून पक्षाला तयारीलाही लागण्यास सांगितले आहे. ही निवडणूक न झाल्याने पिंपरी चिंचवड महापालिकेत गेल्या पावणे तीन वर्षापासून प्रशासकीय राजवट आहे. गेल्यावेळी पिंपरी महापालिकेत भाजपचे सर्वाधिक नगरसेवक चिंचवडचे त्यांचे आमदार लक्ष्मण जगताप यांच्या मतदारसंघातून व त्यानंतर आमदार महेश लांडगेंच्या भोसरीतून निवडून आले होते. तर आमदार असलेल्या पिंपरीत राष्ट्रवादीला हे यश मिळाले होते. तेथेच पिंपरीकर गोरखे विधान परिषदेवर गेल्याने तेथेही भाजप आता मजबूत झालाय. त्यातून आमदार गोरखेंनी शंभर प्लसचा दावा केला असून तो खरा ठरतो का हे पुढील वर्षी कळणार आहे. केंद्रानंतर राज्यात पुन्हा सत्तेत आलेली भाजप पिंपरी महापालिकेतीलही सत्ता कायम राखेल असे तुम्हाला वाटते का? एकशे सत्तावीस पैकी शंभर प्लस नगरसेवक तेथे भाजपचे निवडून येतील. त्या पक्षाचे आमदार गोरखेंच्या दावात कितपत तथ्य वाटते याविषयीची आपली मते तुम्ही आम्हाला कमेंट करून कळवा. धन्यवाद.